नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सागर जमदाडे, ज्ञानसागर अकॅडमी लासलगाव व निफाड यांच्यातर्फे आपले सर स्वागत करतो या यूट्यूब चॅनलवर. आज आपल्यासोबत आहेत नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षा 2025चा विद्यार्थी प्रणम्य माणिक क्षीरसागर, निफाडमधून आहे. त्याचं आत्ताच नुकतंच झाले नवोदय विद्यालयाच्या यादीमध्ये नाव आलेलं आहे आणि त्याचं सिलेक्शनसुद्धा झालेलं आहे. तर सर्वात आधी तुझं अभिनंदन.
Thank you.
तुझा नवोदयामध्ये नंबर आलेला आहे. तुला आता कसं वाटतंय नंबर आल्यानंतर?
चांगलं वाटतंय.
चांगलं वाटतंय. सर, तुम्हाला कसं वाटतंय? तुमचं अभिनंदन.
हा, धन्यवाद सर. वाटतं म्हणजे ते आता कसं वाटतं ते शब्दात नाही व्यक्त करता येणार सर.
बरोबर आहे, आनंद.
खरोखर मनापासून खूप आनंद झाला. आणि एक विद्यार्थ्याचं जे स्वप्न असतं की चांगल्या सुंदर शाळेमध्ये जाण्यापेक्षा खूप महागडी शाळा असली म्हणजे खूप पैसे भरले म्हणजे त्याला चांगलं शिक्षण मिळेल असं नाही, पण एक व्यवस्थित सगळं शेड्यूल असणारं जे काही नवोदय विद्यालय आहे 24 तासाचं आणि जिथं तज्ज्ञ अनुभव असा स्टाफ असतो अशा शाळेमध्ये सिलेक्शन होणं ही खरं तर म्हणजे खूपच आनंदाची गोष्ट आहे.
बरोबर.
आणि आपण शैक्षणिक क्षेत्रामध्ये असल्यामुळे ती एक नाविन्यपूर्ण सुद्धा आहे. त्याचं महत्त्व आपल्याला माहिती आहे की ही नवोदय ही शाळा वेगळी कशी आहे.
बरोबर बरोबर बरोबर. प्रणम्य, तू नवोदय शाळेत गेलाय का?
हो.
गेलाय. तुला आपल्या नाशिकची शाळा आवडते का? बघितली तुला आवडली का ती शाळा? आवडली?
हो.
आवडली. तुझी दिदी होती ना तिथे, बरोबर ना?
हो.
त्याच्यामुळे तू जाणं येणं असेल, बरोबर ना? कधी जात होतं बरं तू?
पॅरेंट्स डेला.
पॅरेंट्स डेला जात होता. बरं, कधी असतो तू?
आज महिन्यातून दोनदा असतो रविवारी.
महिन्यातून दोनदा असतो. बघा मित्रांनो, ज्यावेळेस नवोदयला मुलांचं सिलेक्शन होतं त्यावेळेस पॅरेंट्स डेच्या दिवशी पॅरेंट्स मुलांना भेटायला येत असतात. त्यावेळेस हा तिथे त्याची बहीण असल्यामुळे तो तिथे जात होता, त्याच्यामुळे त्याने ती बघितलेली आहे. बरं, आता तुझा एकंदर जो प्रवास आहे नवोदय परीक्षेचा, तू सुरुवात कशी केली, समजा मार्गदर्शन कोणाचं घेतलं किंवा कशी तयारी केली, त्याच्याबद्दल थोडंसं सांगतो का?
पहिल्या परीक्षेला मला 66 मार्क पडले. त्यानंतर अभ्यास करत करत तुमचं मार्गदर्शन आणि पप्पा मम्मींचं पण मार्गदर्शनाखाली मी या यशाच्या पायरीपर्यंत पोहोचलो.
हां. मग तू त्याच्यामध्ये सुरुवात करताना कोणत्या पुस्तकांचा जास्त वापर केला होता?
सुरुवातीला पहिल्या नवनीतच्या गाईडचा अवलंब केला होता.
नवनीतच्या. बरं, नंतर काय केलं मग?
त्यानंतर प्रश्नपत्रिका संच घेतला.
हां,
त्यानंतर त्या प्रश्नपत्रिका संचाबरोबरच एक गाईड घेतली.
बरं. आता मला एक सांग, तू प्रश्नपत्रिका सोडवल्या, किती प्रश्नपत्रिका साधारण तुझ्या सोडवून झाल्या होत्या?
साधारण 150 असतील, 150 ते 275.
150 असतील. अच्छा, मग तुझं प्रश्नपत्रिका सोडवायचं शेड्यूल कसं होतं? कधी सकाळी सोडवायचा की संध्याकाळी पेपर सोडवायचा?
सकाळी, दुपारी, संध्याकाळी असे 3 पेपर होते दिवसामध्ये.
3 पेपर सोडवायचा रोज रोज, म्हणजे 3 पेपर सोडवायचा. बरं, आता समजा त्याच्यामध्ये काही अडचण आली तर मग तू कोणाला विचारत होता?
सरांना.
सरांना विचारत होता. बरं, म्हणजे तो मलाच विचारत होता. <laughs> तर त्यामध्ये कसं आहे, आपल्याला बघा नुसतं प्रश्नपत्रिका सोडवायच्या नाही, त्या प्रश्नपत्रिका सोडवल्यानंतर त्यामध्ये तुम्हाला जी काही अडचण येईल ती तुमच्या जे काही शिक्षक असतील तुम्ही मला विचारा किंवा तुमचे जे कोणी शिक्षक असणार आहे तुम्ही त्यांच्याकडे त्या प्रश्न विचारले पाहिजे. त्याशिवाय कसं आहे तुमच्या शंकांचं समाधान होत नाही. तर एकंदर तुला आता नवोदयसाठी तर आमच्याकडून शुभेच्छा आहेच, पण आता समजा नवोदयसाठी जे नवीन विद्यार्थी तयारी करू पाहत आहेत तर तू त्यांना काय सांगशील, त्यांनी तयारी कधीपासून केली पाहिजे? म्हणजे समजा आता 5वीत तुझा नंबर लागला आहे, बरोबर की नाही? तर तुझा जो नंबर 5वीत लागलेला आहे, चौथी जर तयारी झाली किंवा तिसरीत जर तयारी झाली तर त्याच्यात आणखी चांगला फायदा होऊ शकतो का मुलांना?
दीदी मला तुला बबल हो, जर त्यांची चौथी तिसरीला तयारी असेल तर त्यांना पाचवीला वर्षाला त्यांना चांगले मार्क्स पडून ते पण परीक्षेमध्ये पास होऊ शकतात.
बरोबर ना? तुझ्याबरोबर काही मुलं होते ज्यांनी चौथीमध्ये क्लास लावला होता, बरोबर ना?
हो.
त्यांनी तयारी चांगली वाटत होती ना तुला?
हो.
हां, बरं. आता जर समजा कोणाला नवोदयची तयारी करायची असेल, तुझं तर सिलेक्शन झालंय बरोबर, पण त्यांना असं वाटतं तुझ्याकडून काही टिप्स घ्यायचे त्यांना, तर तू काय सांगशील त्यांना कसा अभ्यास केला पाहिजे?
दररोज शांततेने अभ्यास करायचा, 3 प्रश्नपत्रिका आणि आपल्या गाईडचा रेग्युलर अभ्यास करायचा.
बरोबर. तू आता आपल्या क्लासमध्ये तर जवळजवळ 7-8 वेळेस आपलं रिव्हिजन झाले आहे, बरोबर?
हो.
तर तू साधारणपणे तू स्वतः किती वेळेस रिव्हिजन केली होती गाईडची?
मी स्वतः 3 ते 4 वेळेस केले होते.
3 ते 4. बघा मित्रांनो, तुम्ही नुसते गाईड घेतात पण त्या गाईडचा कमीत कमी तुमचं 3 ते 4 वेळेस जर तुम्ही चांगल्या पद्धतीने रिव्हिजन केली तर तुम्हाला त्याचा फायदा परीक्षेमध्ये जास्त होतो. आणि दुसरी गोष्ट, सर्वात जास्त भर कशावर दिलेला आहे? प्रश्नपत्रिकांवर दिलेला आहे. प्रश्नपत्रिकासुद्धा सोडवून होणं तेवढंच महत्त्वाचं आहे. बरं, तर तुला तुझ्या भविष्याच्या वाटचालीसाठी माझ्याकडून तर शुभेच्छा आहेत. सर, तुम्ही काय सांगाल बाकीच्या पॅरेंट्सला? विशेषतः काय होतं, पालकांची तुलना, पालक काय करतात, आपल्या मुलाची तुलना दुसऱ्या मुलाला जास्त मार्क्स मिळाले तर त्याच्याबरोबर करतात. ज्यावेळेस तुमच्या मुलाला पहिल्यांदा 66 मार्क मिळाले आणि आज तो यशस्वी झालाय, तर या अंतरापर्यंत काही जणांना जाण्यासाठी थोडासा काय म्हणतात ना, काही सांगावं लागतं की काही जण कसं चिडचिड करतात मुलांवर, तर त्यांनी त्या बाबतीत त्यांनी कसं म्हणजे मुलांशी संपर्क साधला पाहिजे किंवा मुलांना कसं समजावलं पाहिजे?
बरोबर आहे सर, की प्रत्येक पालकाची इच्छा असते की आपल्या मुलाला चांगल्या प्रकारचे मार्क्स मिळाले पाहिजे, पण ते चांगले मार्क्स काय लगेच भेटणार नाही सर.
संयम ठेवणं महत्वाचं आहे जास्त. बरोबर बरोबर,
ही ज्ञान साधना आहे एक. तुम्ही ते ज्ञानसागर अकॅडमीचं नावच दिले, त्याच्यामध्ये ज्ञान आहे, ते मिळवण्यासाठी आपल्याला तपश्चर्या करावी लागेल.
करावीच लागते.
प्लस त्याच्यामध्ये पालकांनी संयम ठेवून, ठीक आहे कमी मार्क्स पडले असतील पण आपली देखील जबाबदारी का ते अजून टेक ऑफ करण्यासाठी आपल्याला त्याच्याकडे काय करता येईल त्याच्याकडे विशेष लक्ष देऊन, आणि जसं तुमचे क्लास आहे तुमच्या सतत संपर्कात राहून त्याला ज्या ज्या अडचणी येतील त्या अडचणी त्या वेळच्या वेळी डाऊट ज्यावेळेस आपण क्लिअर करतो त्यावेळेस विद्यार्थ्याला सुद्धा एक वेगळ्या प्रकारचा आत्मविश्वास येतो की ज्या प्रकरणामधली जे समस्या असेल त्या प्रकरणातले डाऊट एकदा क्लिअर झाले की ते प्रकरण त्याचं क्लिअर होतं.
बरोबर बरोबर, हो, बरोबर
ज्यावेळेस आपण असं टप्प्याटप्प्याने पुढे जाऊ त्यावेळेस निश्चितच त्याचा एक वेगळा आत्मविश्वास त्याला येतो आणि जसं त्याचा स्कोअर वाढेल त्या स्कोअर वाढल्यानंतर आपण त्याला अजून प्रोत्साहित करून आणि तो जास्तीत जास्त त्याचं जे टार्गेट आहे, एकदा स्कोअर वाढला की मग मुलं पुन्हा काय होतात की कधी कधी अभ्यासाकडे दुर्लक्ष करतात.
बरोबर. बरोबर.
तसं न करता त्याच्यामध्ये सातत्य ठेवणं गरजेचं आहे. आणि पालकांनी खरं तर मी थोडा लेट झालो सर की तुमच्यापर्यंत पोहोचायला माहीत नसल्यामुळे, जर जे वेळेत तुमच्याकडे पोहोचते म्हणजे चौथीपासून जर केलं तर खूप बेटर आहे.
हां, बरोबर बरोबर.
माझ्या मते चौथीला जर जॉईन झाला तर चौथी आणि पाचवी हे 2 वर्ष जर केले तर तो विद्यार्थी 1001% जर ह्या रूल्स फॉलो करत गेला तर तो 100% नवोदयमध्ये सिलेक्ट होईल.
व्हायलाच पाहिजे. बरोबर
आणि अख्खं आयुष्य जर आपलं बदलणार असेल या 2 वर्षांनी तर आपल्याला ते 2 वर्ष मेहनत घ्यायला काहीच अडचण नाही.
बरोबर. काहीच अडचण नाही. बरोबर. सरांनी जसं सांगितलं तसं काही गोष्टी कशा असतात, तर आपल्याला पालकांना संयमाने घ्यावं लागतं. आपण काय करतो, एखाद्या मुलाचे समजा मार्क्स जास्त पडले आणि आपल्या मुलाला कमी पडले, तर आपण सगळ्यात महत्त्वाचं काय आहे की आपल्या मुलाला मार्क्स कमी का पडले हे सुद्धा बघितलं पाहिजे. कारण काय असतं, मुलांना समजून घेणं सुद्धा महत्त्वाचं असतं. कारण मुलांना एक टेन्शन असतं की मला कमी मार्क पडले म्हणून मला माझे पालक मारता की काय, तर त्या भीतीने एक तर मुलं घाबरले असतात. त्यात तुम्ही जर त्यांना आणखी मारझोड केली तर परत ते तुमचं काही चुकलं ते तुम्हाला सांगणार सुद्धा नाही. त्यापेक्षा ते जे काही चुकलं असेल ते चुकलं का आणि त्याच्यावर काय समाधान आहे ते आपल्या मुलाला यायला पाहिजे. या दृष्टीने जर तुम्ही प्रयत्न केले तर तुमचा मुलगा नक्कीच त्यामध्ये यशस्वी होऊ शकतो. तुम्हाला हा जो काही व्हिडिओ आहे, हा व्हिडिओ जर आवडला असेल, याच्यामध्ये नवोदयचा प्रत्यक्ष जो काही सिलेक्ट झाला विद्यार्थी तो तर आहेच आपल्याबरोबर. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तुमच्या मित्रांपर्यंत अवश्य शेअर करा, त्यांनाही ही मुलाखत दाखवा याची. आणि चॅनलला नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.